हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन धमाकेदार प्रोमो आपल्यासमोर आला आहे. तुम्हाला माहीतच आहे की saaviनं सध्या हातात एक विडा घेतला आहे, तो म्हणजे नेमकं काय सत्य आहे ते पडताळून काढायचं आणि त्यासाठीच ती सज्ज आहे आणि सगळ्या गोष्टींचा मागोसा देखील करते. त्याचबाबत तिनं भास्करसाठी अटक करण्यासाठी ती पोलिसांना देखील घेऊन आली आणि त्यानंतर इकडे dhairya आणि Ira या दोघांचाही प्लॅन उद्ध्वस्त झाला, कारण ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची होती. त्यामुळे saavi अन्याय सहन करत नाही आणि अन्यायाविरुद्ध लढते आणि तिच्यापासून आपल्याला धोका आहे हे damini, Ira, dhairya आणि घरातल्या सगळ्यांनाच माहिती झालेलं आहे. त्यामुळे सगळेजण सावधगिरीने आपापली कामं करत आहेत. दुसरीकडे आता आलेल्या प्रोमोनुसार आपल्याला पाहायला मिळतं की saavi जेव्हा भास्करच्या खोलीत जाते तेव्हा तिला तिथं एक डबी सापडते. ती औषधाची डबी असते आणि ते औषध बघून तिचा संशय खरा होतो. ती म्हणते, माझा संशय खरा ठरला, म्हणजे हेच औषध भास्कर भाऊजी नीताला देत होते आणि त्या गोष्टीचा ती मागोसा करण्यासाठी आता पुन्हा खोलीतनं बाहेर पडते. तोपर्यंत पराग आणि रीना तिच्या दिशेने येत असतात. ते दोघेही तिला अडवतात आणि म्हणतात, आम्हाला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि आम्हाला नीता वहिनी नेमक्या कुठे आहेत हे माहिती आहे, आम्हाला नीता वहिनींबद्दल संपूर्ण माहिती आहे असं ते, ते म्हणतात. हे ऐकल्यावरती saavi म्हणते की पटकन सांगा ते कुठे आहेत आणि ते तिघेही त्यांच्या दिशेने धावत असतात. इकडे saavi मात्र खूप टेन्शनमध्ये असते, कारण नीताच्या जीवावर बेतणार असतात गोष्टी. पण तिला एक माहिती आहे की हे सगळं भास्करने केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा उलगडा होताना आता पुन्हा ती भास्करला कोणती शिक्षा देणार आणि पुढे काय होणार हे सर्व सगळंच बघणं खूप मनोरंजनाचं असणार आहे मित्रांनो. आता saavi नीताला त्यांच्या तावडीतून वाचवू शकेल का, नीताचा जीव ती वाचवू शकणार का, हे येणाऱ्या भागात तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे sun Marathi या वाहिनीवरील julali gath g ही मालिका तुम्हाला आवर्जून बघायची आहे आणि आपल्या चॅनलवरही सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटू अशाच गोड अपडेट्ससह, तोपर्यंत काळजी घ्या.